खामगाव बार असोसिएशनच्या निवडणुकीत अधिवक्ता विकास पॅनलने दणदणीत विजय मिळवला आहे. अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर विजयी झाले असून 11पैकी 8 जागा या पॅनलच्या खात्यात गेल्याने वकील समाजात आनंदाचे वातावरण आहे. खामगाव बार असोसिएशनच्या निवडणुकीत अधिवक्ता विकास पॅनलने जोरदार मुसंडी मारत दणदणीत विजय संपादन केला आहे. अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर यांना 171 मते मिळाली असून त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट उदय आपटे यांचा स्पष्ट पराभव केला. उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट रमेश भट्टड विजयी झाले आहेत. त्यांना 136 मते मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी चैतन्य जोशी यांना 114 मते मिळाली. सचिव पदासाठी ॲडव्होकेट जयंत खरसणे यांनी 178 मतांसह विजय मिळवला असून त्यांच्या प्रतिस्पर्धी संदीप गवई यांना केवळ 98 मते मिळाली. कोषाध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट राहुल पवार विजयी झाले असून त्यांनी 146 मते मिळवली, तर त्यांच्या विरोधात असलेल्या ॲडव्होकेट अभय खंडेलवाल यांना 132 मते प्राप्त झाली. या निवडणुकीत एकूण 309 मतदारांपैकी 278 वकील मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी देखील सकाळीच मतदान केले. या निवडणुकीत दोन पॅनल आमनेसामने असल्याने प्रचंड चुरस निर्माण झाली होती. मतमोजणीनंतर रात्री उशिरा निकाल जाहीर झाले आणि वकील समाजात जल्लोषाचे वातावरण पसरले. 7 कार्यकारिणी सदस्यपदासाठी 14 उमेदवार रिंगणात होते. या विजयानंतर ॲडव्होकेट लाहुडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे.